जवळजवळ सर्व गावाचा माझा प्रचार दौरा पूर्ण झाला आहे. सगळ्या वाड्यामध्ये मी पोचलो आहे. अर्थात माझे सगळे लोक जे आहेत ते जवळजवळ सगळे लोक माझ्या ओळखीचेच आहेत. त्यामुळे आता मी वेगळ्या भूमिकेतून त्यामध्ये जातो आहे. त्यांच्या ज्या एकूण समस्या आहेत, बेसिक बेसिक गरजा ज्या आहेत, काही गावामध्ये रस्त्यांची खूप दुर्दशा आहे किंवा इतर काही गोष्टीची प्र जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगतायत आणि ते निश्चित मला निश्चित मला त्यातून काहीतरी मार्ग काढण्याची संधी उपलब्ध होईल, देतील ते.
कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा आपल्याला नाही आहे. असं असताना अचानक आपण हा निर्णय कसा काय घेतला?
आम्ही ब गेले प्रचारात मी हा मुद्दा पहिल्यांदा ठळक मांडतो की मला राजकीय वारसा नक्की नाही, परंतु समाजकारणाची हौस आहे आणि माझा वैद्यकीय व्यवसाय करता करता मला समाजकारण किंवा लोकांची सेवा करण्याला निश्चित आवडेल. त्याच्यामुळेच मी ह्या निवडणुकीला उपलब्ध उप जो आहे तो उभा आहे.
विरोधकांनी टीका केली की आमच्यासमोर जे उभे उमेदवार उभे आहेत ते जनशक्तीचा वापर करणार, पण जनशक्ती ही आमच्याकडे आहे. कसं बघताय याकडे?
आता मी पूर्ण जो प्रवास केला, पूर्ण प्रचार केल्यानंतर आपल्याला तुम्हाला माहिती आहे की गेले गेले चा म्हणजे पूर्ण दहा वर्ष मुंबई ते सोडल्यास सगळं वर सगळं जे आहे ते कारोळ, पांगारी, विसापूर, तळ तळी या आसपासच मी आहे. त्यामुळे जनशक्ती जी आहे ती शंभर टक्के त्यांना माहिती आहे की जनशक्ती कोणाकडे आहे आणि धनशक्ती कोणाकडे आहे. कदाचित विरोधकांनी उलटं सांगितलं असावं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जनशक्ती तुमच्याकडे आहे, धनशक्ती त्यांच्याकडे आहे?
मला म्हणजे मला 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 एवढंच म्हणायचं की जनशक्ती आहे आणि जनशक्तीच निर्णय घेईल की जनश की विजय कोणाचा तो. जरी समोरच्या जे उमेदवार आहेत त्यांना जरी अनुभव असला तरी गेली पंचवीस वर्ष मी ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, म्हणजे अगदी गोर जे गरीब जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळं इथली जनता, इथले सगळे प्रॉब्लेम्स, माझं सगळं जे एक दहा वर्ष सोडल्यास पूर्ण माझं जे जे हे आहे ते कारोळ, पांगारी, विसापूर ते अगदी पाटपानळे, तळी या क्षेत्रामध्ये मी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं पूर्ण लोकांच्यामध्ये मी पोहोचलेलो आहे. मी इथलाच लोकल असल्यामुळे आणि चोवीस तास उपलब्ध असल्यामुळे निश्चित जनशक्ती आणि जनता ही माझ्या बाजूनेच आहे असं मला ठाम विश्वास आहे. बघा, मी सांगितलं की वैद्यकीय व्यवसाय असल्यामुळे किंवा आणि मला समाजकारणाची हौस असल्यामुळे विविध कॅम्प असतील किंवा विविध प्रकारच्या कोविडच्या काळा काळात आपण बघितलं की पूर्ण जागतिक महामारीमध्ये पूर्ण पूर्ण प पूर्ण जग हादरलं असताना गुहागरसारख्या छोट्या शहरामध्ये आम्ही हॉस्पिटल काढून लोकांना लोकांना यातून प्रयत्न केले की त्यांचं प्रकृती स्थिर राहावी. मी स्वतः माझ्या घरा घरामध्ये तीस ते पस्तीस कोविड पॉझिटिव्ह होते. अशा असताना मी मोठ्या हिमतीने हॉस्पिटल काढलं, कोविडचं हॉस्पिटल काढलं आणि लोकांना जे काही असं मला शक्य असेल तेवढं मी त्यांच्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळं लोकांचा माझ्यावर खूप विश्वास आहे, लोकांचा मला माझ्या प्रामाणिकपणाबद्दल विश्वास आहे, याची मला निश्चित निश्चित जाणीव आहे आणि कल्पना आहे.
तीन ही बाजार शिंगाटे बाजारपेठची दोन हां, एक आहे. आपली अ, शृंगारतळी बाजारपेठमध्ये दोन हे झाले, दोन खोल्यामध्ये मतदान होणार आहे.